आली आली गौराई, सोन्याच्या झोक्यावर बसली, झुलविते मी ग तिला गंध फुलांचा उधळी.
जाई जुईच्या गवेली खाली गौर बसली छान, हार गळ्यात माळून करू तिचा मानपान. सगळ्यांनी चैत्रगौरीच्या हळदी कुंकू समारंभाला या. चैत्र शुद्ध तृतीयेला चैत्र गौर बसवून आपण गौरी तीज हा सण साजरा करतो. आपल्या घरातील अन्नपूर्णा किंवा गौरी ही झोपाळ्यावर किंवा छान आसनावर बसवून तिची पूजा करून हळदी कुंकू फुले वाहून मूर्तीची स्थापना केली जाते. गौरीला सजवले जाते, छान रांगोळी काढली जाते आणि आपण छान आरास करून सजावट करून ती जागा सुशोभित करतो. देवीची ओटी भरतो. आरासमध्ये आपण खूप फराळाचे पदार्थ गौरीसाठी ठेवतो. कलिंगड, खरबूज, कैरीसारखे थंडावा देणारे पदार्थ वापरून सजावट केली जाते. संपूर्ण महिनाभर आपल्या घरी देवी गौरी विराजमान असते. आपण चैत्रगौर का बसवतो तर त्यामागे एक कारण आहे. प्रजापती दक्ष यांची कन्या सती हिचा विवाह भगवान शंकरांशी झाला होता. परंतु सतीचे पिता दक्ष यांच्याकडून भगवान शंकर यांचा अपमान झाल्यामुळे सतीने रागाने यज्ञकुंडात देहत्याग केला. याच सती माता पुढील जन्मात हिमालयाच्या पोटी चैत्र महिन्यात जन्माला आल्या. त्यांचे नाव देवी पार्वती. देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या करून परत भगवान शंकर यांना प्रसन्न करून त्यांच्याशी विवाह केला. म्हणूनच हिमालय यांनी चैत्र महिन्यात शिवपार्वतीला आपल्या घरी बोलावून त्यांचा सन्मान केला आणि म्हणून मुली माहेरी येऊन चैत्र गौर बसवतात, ज्याला गौरतीज असेही म्हणतात. पूर्वी मुली गुढीपाडवा झाला की चैत्र तृतीयेला माहेरी येत असत. मग सगळ्या सवाष्ण आणि कुमारिका मुली चैत्र गौर बसवत. महिनाभर एकत्र येऊन खेळ खेळत मजा करत असे. झोका बांधून गाणे म्हणत असत. अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खायव, कैरी तुटनी खडक फुटना झुई झुई पाणी वायव, असे बरेच गाणे पूर्वी म्हटले जायचे. आणि मग अक्षय तृतीया झाली की मुली आपल्या सासरी परत जात असत. चैत्र महिन्यातील एक दिवस सगळ्या सवाष्णींना बोलावून हळदी कुंकू करतात. त्यालाच वासंतिक हळदी कुंकू किंवा चैत्रगौर हळदी कुंकू म्हणतात. त्या दिवशी भिजवलेले हरभरे, कैरीचे पणे, आंबेडाळ, खोबऱ्याचं खिरापत यांचे महत्त्व असते. चैत्र वैशाख ह्या महिन्यात कडक उन्हाळा असतो, त्यामुळे उन्हाचा दाह कमी करणारे पदार्थ हळदी कुंकूच्या दिवशी दिले जातात. कैरीचे पणे, आंबेडाळ, सरबत, दहीभात हे शरीराला थंडावा देणारे असतात. तर अशा प्रकारे चैत्र महिन्यात देवीची भक्तिभावाने पूजा करून हा सण साजरा केला जातो. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.